हाय गाईस, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला आणि हा NC Kelkar road आहे. सो या रोडच्या इथे मला एक दादा दिसले, यांचा हा स्टॉल आहे चप्पलचा. इथे लेडीज स्पेशल चप्पल मिळतात आणि फॅन्सी आयटम असतात. आणि हे पल्लरी दुकान आहे, त्याच्या इथेच हे कोटॅक महिंद्राची बँक आहे, त्याच्या समोरच हे इथे तुम्हाला दिसेल स्टॉल. सो चला आता आपण तिथे आज जाऊया. दादा, तुम्ही इथे किती वर्षापासून आहात?
मला 40 वर्ष आले. पहिले माझे बाबा बसायचे.
तुमचं नाव?
चंद्रकांत शिकरे.
अच्छा, सो तुमच्याकडे कोणत्या प्राईसचे चपला मिळतात, कुठपासून कुठपर्यंत?
साध्यापर्यंत 200 ते 250पर्यंत, चांगल्या पाहिजे तर 400, 450, 350पर्यंत.
अच्छा, सो जरा सांगाल का ह्या रेट्स काय आहेत?
हे सगळं 350, 400च्या आसपास आहे.
350 पासून आहेत, म्हणजे हे लग्न कार्यात वगैरे घालण्यासाठी.
लग्न कार्यात ते 400, 450पर्यंत.
अच्छा, आणि हे सर्व शूज टाईप वगैरे पण आहेत, सँडल्स आहेत.
हा, त्याच्यामध्ये पण आहे 350, 400, 450पर्यंत.
अच्छा, म्हणजे हे ऑल साईज असेल ना? म्हणजे सर्व हील्स पण आहेत आणि फ्लॅट पण आहेत.
ऑल साईज आहे, सगळी साईज. फ्लॅट पण आहे, हिल पण आहे. फ्लॅट पण आहे.
अच्छा.
आणि पाय दुखतात म्हणून असे मिळतात का तुमच्या इकडे?
डॉक्टर चप्पल आहे ना.
डॉक्टर चप्पल.
डॉक्टर चप्पल.
ही डॉक्टर चप्पल.
हा बघा, डॉक्टर चप्पल पण यांच्याकडे मिळतात.
अच्छा,
ही कितीची असेल?
ही 400 रुपयाची.
मग दुकानात गेल्यावर तुम्हाला हीच कॉस्टली मिळेल, इथे 400 रुपयात मिळते आणि मऊ आहे एकदम. हे बघ, सॉफ्ट आहे आणि मजबूत आहे,
छान आहे.
त्याला शिलाई आहे.
शिलाई पण चांगली आहे. 400 रुपयात बरी आहे.
हो, शूज टाईप हील्स पण आहेत.
त्याच्यामध्ये ती ही आली ना हेमंत, ती आहे कोण हिरोईन ती हेमंत.
सो ह्याची प्राइस काय आहे?
400, 400.
400. हे म्हणजे शूज टाईप आहे.
साध्यामध्ये घेतली तर तुम्हाला 300वाल्या पण आहे.
अच्छा, म्हणजे 300 वाली पण मिळेल ह्याच्यामध्ये. अच्छा, ही 300ला आहेत.
आणि पॉलिशवाले
ओके.
हे लेदरचे शूज आहे, 450, 500.
शूज पण आहेत. पॉलिशवाले शूज पण आहेत ना, मस्त आहेत. ह्याच्यात कलर असतील ना अजून?
ब्लॅक कलर आहे.
ब्लॅक कलर आहे. ह्याची काय प्राइस असेल?
हे 450 पर्यंत.
450.
कमी कराल ना?
कमीवाले पण आहे.
<laughs>
कमीवाले पण आहेत इथे शूज.
माझा धंदा फॅन्सी आहे.
हे लगाव ना.
अच्छा, हा कोणत्या आहेत चपला?
250पर्यंत आहे ती.
250 पर्यंत आहे.
वा, मस्त आहेत. आणि लग्नाकार्यात घालायला पण छान आहे. म्हणजे ज्यांना उंच नाही जमत त्यांना हे मस्त आहे. आणि 250ला काय वाईट आहे ना, खूप सुंदर आहे.
हे थोडं फॅन्सी पण आहे.
अच्छा, हे फॅन्सी आयटम. अच्छा, काय म्हणतात ह्याला?
ट्रान्सपरंट.
ट्रान्सपरंट.
ट्रान्सपरंट मस्त आहे ना.
फॅन्सी आहे.
म्हणजे हा तरुण पोरींना वगैरे छान दिसेल.
ही नरम आहे, हाताला लागते. कितीला आहे ही?
250.
250ला. हे रेग्युलर यूज करू शकतो.
नरम पण आहे आणि हाताला पण नरम खूप लागते.
हो.
सँडल्स वगैरे पण आहे.
शूज पण आहेत.
या शूज वगैरे हे म्हणजे असं वॉकला वगैरे कुठे पिकनिकला गेलं तर घालून जाऊ शकतो.
आपल्या घ्या ना ते वरचे 300, 350, हा 500.
अच्छा, सही आहे.
अच्छा.
हा एक आहे, हा 450.
हा 450चा आहे.
मस्त आहे. आतून.
ऑल सीझन चप्पल पण असेल ना तुमच्याकडे?
ऑल सीझन ही.
या ऑल सीझन चप्पल आहेत. अच्छा, ही पण ऑल सीझन आहे.
ही पण ऑल सीझन आहे. ही 350, 400च्या आसपास.
अच्छा दादा, जरा ॲड्रेस सांगता?
NC Kelkar road,
Jewellery शॉपच्या बाजूलाच
बाजूला बेडेकर बिल्डिंगच्या खाली
कोटक महिंद्रा बँक आहे आणि त्याच्या समोरच हे चप्पलचं स्टॉल आहे तुमचं आणि हे दादर वेस्टला आहे.
स्टॉल आहे म्युन्सिपल बेडेकर सेकंड बिल्डिंग.
अच्छा, अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे.
दोन्ही उद्या
तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
उद्या काय?
Thank you.